घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानातील 9 नंबरचा मानकरी, जे 1 नंबर तासावरती राखीव तासाने गाडी पळाली, त्रिशा शंकर पवार नांदोसी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा 9 नंबरचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीशा शंकर पवार नांदोशी, नांदोशीकरांचा शंभर जाधवची गाडी पाहिली. हे आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळ भरत यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 8 नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वर धावली गाडी विघ्नाथा प्रसन्न अजित पाटील गोटखिंडी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विघ्नार्थ प्रसन्न अजित पाटील गोटखिंडी, गोटखिंडीकरांचा घरचा साथ पाहिला सर्जानी दबा त्याच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
नांदोशीकरांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 7 नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मान घडले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी दत्ताभाऊ कदम अनुष्का माने या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली दत्ताभाऊ कदम अनुष्का माने यांचा डावीला पाहिला बंड्या आणि उजवीला पाहिला महाराज. सुंदर गाडी पाहिली बंड्या आणि महाराजची गाडी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
नांदोशीकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मान घडले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अंबिका अर्थमेश तोंडोली गुरसाळे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अंबिका अर्थमेश तोंडोली, तोंडोलीकरांचा पक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला गोंदवले बुद्रुकरांचा साजन पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि साजनची गाडी त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
श्री काळ भरत यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 4 वर धावली गाडी राहुल विठ्ठल कापले पिलुशे थोरा सातारा या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राहुल विठ्ठल कापले पियुष तोरा सातारा यांचा आणि अमोल माने चिलेवाडी यांचा डायमंड पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला महेश मोरे गोडोली सातारा, शिवमशेठ ठाकूर ओनर बोरे आणि पिलुशेठ थोरात यांचा बाजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली डायमंड आणि बाजाची गाडी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
श्री काळ भरत यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई मनोज वडकी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी, वडकीकरांचा पाहिजा आणि त्यांच्या जोडीला पाहिला निखिल जळकाळे येरवळे, येरवळेकरांचा हरण्या. सुंदर गाडी पाहिली बैजा आणि हरण्याची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
श्री काळ भरत यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नांदोशीकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सागर सुतार सरपंच रुई अमोल निकम जयपूर या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली सागर सुतार रुई सासुर्वेकरांचा नाशिक एक्सप्रेस रामा पाहिला आणि त्यांच्या जोडीला जयपूरकरांचा कॅप्टन पाहिला. सुंदर गाडी पाहिली, रामाणी कॅप्टनची गाडी. सुंदर गाडी आणि सुखदेव ड्रायव्हर नाशिककरांनी ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील 2 नंबरचा मान भटकवला. द्वितीय क्रमांकाचे मान काढले तास क्रमांक 6 वर राहुल गाडी कैलासवासी मुरलीधर पलवान वरूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सुधीर पोलीस वाघ वरुडकर यांचा पब्लिकचा भितार मेजर पाहिला आणि त्यांच्या जोडीला पोतलेकरांचा भारत पाहिला. सुंदर गाडी पाहिली, जेलर आणि भारतची गाडी. सुंदर गाडी आणि सोन्यावर त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि श्री काळ भगवती यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नांदोशीकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबर याच्या डिलक्सचा गाडीचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबाणा आणि अरे पंकज गाडगे शिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली, उजवीला पाहिला अरे पंकज गाडगे शिरसोडी, शिरसोडीकरांची रायफल आणि डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा व्हाईट गोल्ड पैलवान. सुंदर गाडी पाहिली, रायफल आणि पैलवानची गाडी. सुंदर गाडी आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी त्याच्या माध्यमातून HF डिलक्सचे मानकरी.